नमस्कार मित्रांनो. एखाद्या स्त्रीवर तुम्ही प्रेम करता, बरोबर? ती स्त्री तुम्हाला अगदी मनापासून आवडते. पण मित्रांनो, हा प्रश्न देखील तुम्हाला पडलेला असतो की खरंच ती पण आपल्यावरती तेवढंच प्रेम करत असेल का? हां मित्रांनो, करत असेल तर ते कसं ओळखायचं? मित्रांनो, कोणते आहेत ते इशारे ज्यावरून आपण आज समजून घेणार आहोत की फक्त दोनच इशारे त्यावरून समजून घेणार आहोत की ती स्त्री आपल्यावरती मनापासून प्रेम करते. कारण प्रत्येकाच्या मनात प्रश्न असतो, जेव्हा तो प्रेमात पडतो तेव्हा त्याला या प्रश्नाचं उत्तर नक्कीच हवं असतं की ती स्त्री माझ्यावरती प्रेम करते हे मी कसं ओळखायचं किंवा तिच्या मनातील मी कसं ओळखू की तिला डायरेक्ट विचारू, असे सगळेच भ्रमात असतात. तर मित्रांनो, तोच भ्रम आज तुमचा दूर करूया. ती स्त्री जेव्हा तुमच्याशी बोलते, जेव्हा तुम्ही एकमेकांशी बोलत असता तेव्हा तुम्हाला हे जाणून घ्यायचं असतं तिला न विचारता की तिलाही तुम्ही पसंत आहात का. तर मित्रांनो बघा, ती वारंवार तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करते. जर ती स्त्री तुम्हाला पसंत करत असेल तर ती नक्कीच तुमच्या काही ना काही बहाणे काढून तुमच्या समोर येण्याचा प्रयत्न करते. जेव्हा ती तुमच्या समोर येते तेव्हा स्वतःला अगदी टापटीपीत म्हणजे स्वतःला सावरून तुमच्या समोर येत असते. दुसरं म्हणजे तुमच्याशी सतत बोलण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्ही एखादी कलिग स्त्रीशी किंवा एखाद्या मैत्रिणीशी बोलताना तिने पाहिलं तर ती जेलसी फील करते. त्यानंतर ती तुमच्याशी जास्त बोलणार नाही किंवा थोडीशी रागात किंवा टोमणे मारेल किंवा रागवेल. अशा हे कारणं तुम्हाला जर दिसत असतील तर मित्रांनो, ती स्त्री तुम्हाला पसंत करते. मग ती मुलगी असो किंवा स्त्री असो, ती तुम्हाला पसंत करते. ती सतत तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करते. तुम्ही जर एखादी स्टोरी किंवा स्टेटस ठेवलं तर सगळ्यात अगोदर तीच सीन करते. तुम्ही एखादा मेसेज केला, प्रायोरिटी सगळ्यात अगोदर ती तुम्हाला प्रायोरिटी देते. तुम्ही सांगाल ती गोष्ट म्हणजेच तुमच्यावर डोळे झाकून तिचा विश्वास असतो. मित्रांनो, असे संकेत तुम्हाला मिळत असतील समोरच्या स्त्रीकडून तर हे तुम्ही कन्फर्म करा की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते किंवा तिला तुम्ही पसंत आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.